नमस्कार, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. 8 नोव्हेंबर 2016 रोजी मोदी सरकारकडून देशात नोटाबंदी लागू करण्यात आली. यानंतर विरोधी पक्षाकडून सरकारवर मोठ्या प्रमाणात टीकाही झाली. अनेकांकडून नोटाबंदी अर्थव्यवस्थेला कशी हानिकारक आहे हे सांगण्यात आलं. तर आता एक RTI कार्यकर्ते असलेले व्यंकटेश नायक यांनी माहितीच्या अधिकारांतर्गत म्हणजे RTIच्या अधिकारांतर्गत अतिशय महत्त्वपूर्ण माहिती बाहेर काढली आहे, ज्यामध्ये त्यांनी आरबीआयच्या 561व्या बैठकीत नोंदवण्यात आलेले काही निरीक्षण सांगितलेले आहेत. नोटाबंदी करण्यापूर्वी म्हणजे ज्यावेळी नोटाबंदी झाली त्या करण्यापूर्वी आरबीआयच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरची एक बैठक झाली होती. काही तासापूर्वीच ही बैठक झाली. त्या बैठकीची संपूर्ण माहिती RTI कार्यकर्ते असलेले व्यंकटेश नायक यांनी मिळवली आहे. तर आज काँग्रेसचे माजी मंत्री असलेले Jairam Ramesh यांनी एक पत्रकार परिषद घेऊन RTIच्या माध्यमातून मिळालेल्या या माहितीचा आधार घेत सरकारवर निशाणा साधलाय. त्यांनी सांगितलंय की नोटाबंदी संदर्भातील काही मुद्द्यांबाबत सरकारला सुचवण्यात आलं होतं, मात्र त्याकडे सरकारनं दुर्लक्ष करून नोटाबंदीचा निर्णय घेतलाच आणि लागूही केला. आरबीआयच्या त्या बैठकीत त्यावेळेचे गव्हर्नर म्हणजे नोटाबंदी लागू करण्यापूर्वी जी बैठक झाली होती बोर्ड ऑफ डायरेक्टरची आरबीआयच्या, त्या बैठकीत त्यावेळेचे गव्हर्नर असलेले उर्जित पटेल आणि आताचे गव्हर्नर असलेले शक्तिकांत दास हे सुद्धा उपस्थित होते. RTI कार्यकर्ते असलेले नायक यांनी मिळवलेल्या या माहितीत नेमकं काय सांगितलंय त्यावर जरा एक नजर टाकूया. ही आहे त्या डॉक्युमेंटची कॉपी. त्यावर लिहिलंय की 8 नोव्हेंबरला सायंकाळी 5:30 वाजता नवी दिल्ली येथे ही आरबीआयच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरची बैठक पार पडली आणि त्याच रात्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटाबंदी होत असल्याची घोषणाही केली होती. या बैठकीत नोटाबंदी संदर्भात सरकारला काही बाबी सुचवण्यात आल्या होत्या, मात्र सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप Jairam Ramesh यांनी आज केलाय. RTIच्या माध्यमातून मिळवलेल्या या माहितीत नेमकं काय सांगितलंय हे पुन्हा एकदा पाहूया. या बैठकीत आरबीआयच्या डायरेक्टरकडून एकूण 6 निरीक्षणं 6 मिनिट्स नोंदवण्यात आले आहे, ज्यामध्ये नोटाबंदीच्या वेळी सरकारनं काय काय करावं आणि काय करू नये हे सांगण्यात आलंय. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की सरकारने उचललेलं नोटाबंदीचं हे पाऊल कौतुकास्पदच आहे, मात्र त्याचा परिणाम सकल राष्ट्रीय उत्पन्नावर म्हणजेच आपल्या GDPवर अल्प काळासाठी पडू शकतो, काही काळासाठी पडू शकतो, असं निरीक्षण त्यांनी नोंदवलंय पहिल्या पॉईंटमध्ये. मात्र हा परिणाम काही काळासाठीच म्हणजे GDPवर होणारा हा परिणाम काही काळासाठीच असणार असंही त्यांनी सांगितलंय. तर दुसरा मुद्दा त्यांनी मांडलाय म्हणजे RBI डायरेक्टरनी आपल्या ह्या मिनिट्समध्ये दुसरा मुद्दा सांगितला आहे की सरकारी सोबतच खाजगी मेडिकल जे आहेत त्या मेडिकलला सुद्धा नोटाबंदीच्या काळात काही वेळ सूट देण्यात यावी, त्यांना अधिक मुदत देण्यात यावी ह्या नोटा बदलून घेण्यासाठीच्या, जेणेकरून आवश्यक असलेल्या व्यक्तींना औषधांचा पुरवठा योग्य प्रमाणात करता येईल. पुढच्या मुद्द्यामध्ये RBI गव्हर्नरकडून दिलेल्या या मिनिट्समध्ये सांगण्यात आलं आहे की जे लोक बाहेरगावी गेले आहेत, जे लोक बाहेरगावी जात आहेत, सुट्ट्यांवर जात आहेत, सहलीसाठी जात आहेत, त्यांच्यावर नोटाबंदीचा मोठा परिणाम होऊ शकतो आणि पर्यायानं याचा परिणाम पर्यटन क्षेत्रालाही भोगावा लागू शकतो.
आणि या नोटाबंदीचा फटका पर्यटन क्षेत्राला बसू शकतो असं त्यांनी आपल्या या पुढच्या मुद्द्यात सांगितलं आहे. कारण बाहेर असणाऱ्यांना हमाल असेल, टॅक्सी ड्रायव्हर असेल किंवा इतरही बऱ्याच ठिकाणी पैसे द्यावे लागतील आणि त्याच वेळी जर नोटाबंदी असली तर त्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागू शकतो. आणि आपण हे त्यावेळी अनुभवलं होतं की असे अनेक लोक होते जे दुसऱ्या राज्यात पर्यटनासाठी गेले होते, सहलीसाठी गेले होते, त्यांना तिथे अडकून पडावं लागलं किंवा आपले असे अनेक कार्यक्रम पर्यटनासाठीचे असलेले रद्द करावे लागले होते. पुढच्या मुद्द्यात आरबीआयच्या ह्या बोर्ड ऑफ डायरेक्टरकडून सांगण्यात आलं आहे की नोटाबंदीच्या वेळी पंतप्रधानांनी सांगितलं होतं की काळ्या पैशाचा असर आपल्या अर्थव्यवस्थेच्या वाढीवर होतो आहे, अर्थव्यवस्थेवर मोठ्या प्रमाणात होतो आहे. 500 आणि हजाराच्या नोटा मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये, बाजारमध्ये वाढल्या आहेत, त्याचा वापर काळ्या पैशाच्या रूपात केला जातोय आणि सरकारच्या मते या नोटांचा वापर 75 ते 110% वाढला होता. या काळ्या पैशावर आळा घालण्यासाठी सरकारकडून नोटाबंदीचं समर्थन केलं गेलं आणि ती नोटाबंदी लागू केली गेली. मात्र आरबीआयच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या या निरीक्षणानुसार वाढलेल्या पैशांचा, त्या चलनाचा परिणाम अर्थव्यवस्थेच्या वाढीवर तेवढ्या प्रमाणात होत नाही. तर आपल्या पुढील मुद्द्यात आरबीआयच्या डायरेक्टरकडून सांगण्यात येत आहे की काळा पैसा हा निश्चितच चिंतेचा विषय आहे, चिंतेचा विषय आहेच काळा पैसा. मात्र भारतीय अर्थव्यवस्थेत सध्या म्हणजे ज्यावेळी नोटाबंदी केली गेली त्यावेळी 400 कोटींचा काळा पैसा, 400 कोटी रुपयांचा काळा पैसा आहे, जो फार मोठा आकडा नाही. तेवढ्यासाठीच नोटबंदी करणे हा एक पर्याय असू शकणार नाही असंही त्यांनी सुचवलं होतं. तर यानंतरच्या मुद्द्यात आणि शेवटच्या मुद्द्यात त्यांनी सांगितलंय, त्यांनी आपल्या निरीक्षणात नोंदवलंय की सरकारचं म्हणणं आहे की जास्तीत जास्त काळा पैसा हा रोख स्वरूपात आहे. ज्यावेळी नोटाबंदी मोदी सरकारकडून लागू केली गेली त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की मोठ्या प्रमाणात रोख स्वरूपात मार्केटमध्ये, बाजारात, अर्थव्यवस्थेत काळा पैसा आहे ज्यावर आळा घालणं जरुरी आहे. मात्र RBI डायरेक्टरच्या म्हणण्यानुसार हा पैसा रोख स्वरूपात म्हणजेच कॅश स्वरूपात नसून इतर संपत्तीच्या स्वरूपात आहे. म्हणजे जसं सोनं असेल, घर असेल, रिअल इस्टेट, त्यामध्ये जमीन, बेकायदेशीर घरं, फ्लॅट इत्यादी असू शकतं. ह्या बेकायदेशीर संपत्तीला आळा घालण्यासाठी सरकारकडून मोठ्या प्रमाणात उपाययोजनाही नंतर करण्यात आल्या. तर नोटाबंदीनंतर काळ्या पैशावर पूर्णपणे नियंत्रण येईल हेही सरकारकडून सांगण्यात आलं होतं. मात्र आजही काळा पैसा देशभरात फिरतोय. बेकायदेशीर संपत्ती अजूनही मोठ्या प्रमाणात आहे, त्यावर पूर्णपणे आळा घालता आला नाही. त्या काळ्या पैशाला पूर्णपणे संपवण्यात सरकारला पाहिजे त्या प्रमाणात यश मिळालं नाही आहे. आणि हा RTIचा आज रिपोर्ट आल्यानंतर विरोधी पक्षाला अजून एक संधी मिळाली आहे सरकारला घेरण्याची. काय म्हटलेत काँग्रेसचे माजी मंत्री Jairam Ramesh, ऐकूया.
साथियों, कई साल पहले एक बहुत मशहूर हिंदी फिल्म रिलीज हुआ था और उसका गाना बड़ा हिट भी हुआ था, प्यार किया तो डरना क्या, प्यार की तो चोरी नहीं की। आज हम सवाल उठाना चाहते हैं RTI निकाला तो डरना क्या, सही जानकारी ली, कोई चोरी नहीं की। क्योंकि आजकल सही जानकारी जब लोग हासिल करते हैं उसको चोरी कहा जाता है। 8 नवंबर 2016 को प्रधानमंत्री ने 8:15 बजे रात को टीवी पर आकर देश को संबोधित किया और एक तुगलकी फरमान निकाला नोटबंदी का। सिर्फ तुगलकी फरमान था वो, और कोई कुछ नहीं था। और बड़े बड़े बातें की गई, काला धन बंद कराया जाएगा, फर्जी करेंसी, काउंटरफिट करेंसी बंद होगा, आतंकवादी हमले बंद होंगे। बहुत गुणगान प्रधानमंत्री ने गाए उस दिन नोटबंदी के बारे में। आज आपको उसी दिन 8 नवंबर 2016 उसी दिन 5:30 बजे रिजर्व बैंक ऑफ इंडिया की जो सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्टर्स हैं उनकी एक बैठक हुई दिल्ली में 5:30 बजे 8 नवंबर 2016 को। और अब तक इस मीटिंग में क्या बातचीत हुई उसकी जानकारी किसी को मिली नहीं।
RTIच्या या रिपोर्टनंतर काँग्रेसकडून सरकारवर पुन्हा एकदा टीका केली जाते आहे. पुन्हा सरकारला घेरण्यात येत आहे. मात्र मोदी सरकारकडून किंवा बीजेपीकडून यावर कुठलीही प्रतिक्रिया अजून आली नाही आहे. ती काय येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी HW मराठीचे आमचे ॲप डाउनलोड करा, आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.